काही दिवसातून
हो.
की येतात का नाही.
नमस्कार टू फॅमिली. आज खूप दिवसातनं लाईव्ह चालू केलेला आहे आम्ही.
नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं आपल्या YTHS blog या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतोय आम्ही, कारण ही आजारी होती थोडे दिवस आणि माहेरीसुद्धा गेली होती, त्यामुळे मी लाईव्ह घेतला होता तरी सांगायला तुम्हाला की आज म्हणजे इथून पुढे आमचे लाईव्ह म्हणजे कमी होतील किंवा टाकायला घ्यायला जमणार नाही किंवा शॉर्ट व्हिडिओसुद्धा आमचे आम्हाला टाकायला जमणार नाही थोडे दिवस. तर शेवटचा लाईव्ह घेतला होता मी, तर त्याच्यावर आता आपला पुन्हा लाईव्ह घेतोय पहिल्यांदा.
पहिलाच लाईव्ह आहे. 8 दिवस, 4-5 दिवसातून पहिलाच लाईव्ह आहे.
4-5 दिवस नाही, बरेच दिवस झाले ना, 5-6 दिवस, 5-6 दिवस झाले असं मित्रांनो.
हां हां.
5-6 दिवसानंतर आज लाईव्ह घेतोय. आज आम्ही भरपूर दिवस गॅप पडला आमचा लाईव्हला पण आणि शॉर्ट व्हिडिओला पण. शॉर्ट व्हिडिओसुद्धा आमचे बरेच दिवस झाले आले नाही, तर आता इथून पुढे येतील तुम्हाला, इथून पुढे आमचे शॉर्ट व्हिडिओ पाहायला भेटतील.
हम्म. डेली पाहायला मिळेल शॉर्ट व्हिडिओ डेली आणि लाईव्ह पण आपलं डेली.
हां, ही आजारी असल्यामुळे आम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण टाकायला जमलं नाही आणि लाईव्हसुद्धा घ्यायला जमलं नाही मित्रांनो.
हम्म.
तर तुम्ही सर्वांनी समजून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या लाईव्हला आला असेल कोणी तर सर्वांनी लाईव्हला मेसेज करा, म्हणजे आम्हाला समजेल की लाईव्हला आमच्या कोण आले, कारण खूप दिवसातनं,
खूप दिवसातून लाईव्ह घेतलेला आहे, 8 दिवसातून म्हटलं तरी पण चालेल, कारण की मी आता 15 दिवस होईल मी आजारी होते.
हो, त्यामुळे लाईव्ह घेतलाच नाही, त्याच्यानंतर लाईव्ह घ्यायला जमलं नाही. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा कसं इतर वेळेस आमच्याकडे पेंडिंग असतं शॉर्ट व्हिडिओ टाकायला, पण आज शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुद्धा जमलं नाही. 5-6 दिवस शॉर्ट व्हिडिओ नव्हते मला वाटते, 7-8 दिवस, 8 दिवस झाले असेल तरी.
हम्म.
8 दिवसांनी एक व्हिडिओ टाकला होता बघ तुम्ही, तो होता माझ्याकडे तो, पण नंतर व्हिडिओ नसल्यामुळे टाकायला जमलं नाही. आणि ही पण नव्हती, ही पण माहेरी गेली होती, त्यामुळे मग व्हिडिओ काढायला पण जमलं नाही आम्हाला. त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं होतं तरी शेवटच्या लाईव्हमध्ये की आम्हाला इथून पुढं थोडे दिवस शॉर्ट व्हिडिओ टाकायला जमणार नाही आणि लाईव्ह पण थोडे दिवस घ्यायला जमणार नाही आम्हाला. तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या YTHS vlog यूट्यूबच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन आलं असेल त्यांनी सर्वांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला आले असेल तर लाईकसुद्धा करा मित्रांनो. तर सर्वांपासून धन्यवाद, तुम्ही आमच्या लाईव्हला आज जोडले गेलात आणि खूप दिवसातनं जोडले गेलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. Harshu family blog, hello hi, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अजून कोण आहे मित्रांनो, अजून जर कोणी नवीन लाईव्हला आपल्या असेल तर त्यांनी सर्वांनी लाईव्हला आपले मेसेज करा, म्हणजे आम्हाला समजेल की आपल्या लाईव्हला कोण आलेले आहेत ते.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा.
हो, तुम्हाला आता इथून पुढे डेली आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, डेली शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो.
Daily daily live, daily short video पाहायला मिळतील.
हो, खूप दिवस गॅप झाला त्यामुळे
लाईव्हला पण प्रॉब्लेम येत आहे, खूप दिवसला गॅप झालेला आहे त्याच्यामुळं.
हां, आणि कसं आहे, खूप दिवस गॅप झाला की आपली जी लोकं जोडली गेलेली होती ती लोकं पुन्हा जोडली जात नाही लवकर शक्यतो, कारण लोकांना माहीत झालेलं असतं की यांचा रोज लाईव्ह असतो, रोज या टायमिंगला लाईव्ह असतो, तर लोक त्या टायमिंगला रोज लाईव्हला येतात आपल्या. पण आता खूप दिवस आपल्या लाईव्हला गॅप पडला आहे मित्रांनो, त्यामुळे खूप दिवसानंतर आम्ही लाईव्ह घेतो आता दोघंसुद्धा, कारण तीसुद्धा माहेरी होती आजारी असल्यामुळे आणि मी इकडं होतो, त्यामुळे जमलं नाही लाईव्ह घ्यायला. तर आजपासून पुन्हा daily live कंटिन्यू डेली लाईव्ह चालू केलेलं आहे.
continue चालू केले आम्ही.
डेली कॉमेडी do short तुम्हाला पाहायला भेटतील आमच्या Yt HS vlog व हर्षू फॅमिली ब्लॉग या दोन्ही चॅनलवरती आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात मित्रांनो. तर नक्की सर्वांनी आमच्या चॅनलला व्हिजिट करा. तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ जर आवडले तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुमचा जेवढा आम्हाला सपोर्ट भेटेल तेवढंच आमच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होईल आणि त्याच ऊर्जेने आम्ही ऊर्जेने आणि जोमाने मस्त कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ घेऊन येत जाऊ.
इथून पुढे नवीन नवीन येत जाईल.
त्यामुळे तुम्ही सर्वांनी आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि आम्हाला असं तुमचं प्रेम देत राहा. आमच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होती. जेवढं लोक प्रोत्साहन देतील तेवढी लोक आम्हाला म्हणजे ऊर्जा निर्माण होती मित्रांनो. त्यामुळे नक्की
लाईव्ह चॅट करा म्हणजे.
लाईव्ह चॅट नाही गेला का? आहे की? आहे आहे.
सोनल काय म्हणते, कधी आल्या वहिनी?
हां हां.
सोनल, मी दुपारी आले, दुपारी आले मी. 3:30 वाजता आलेले. हे आले होते न्यायला, 3:30 वाजता आले. पहिल्यांदाच तू आमच्या लाईव्हला आलेले आहेत. धन्यवाद सोनल लाईव्हला आल्याबद्दल. आपल्या लाईव्हला लाईक कर, कमेंट कर.
कॉमेडी. गोकुळ दादा नमस्कार. तुम्ही सुद्धा आमच्या लाईव्हला जोडले गेलात भरपूर दिवसामधनं.
नमस्कार गोकुल दादा. खूप दिवसातनं गोकुल दादा आलेले लाईव्हला.
खूप दिवसांना ते नाही आले, आपण खूप खूप दिवसांना लाईव्हला आलो.
हा, आपण पण आलोय आणि गोकुल दादा पण आलेले खूप दिवसात लाईव्हला.
हो. तर नक्की दादा तुमचं सुद्धा लाईव्हला स्वागत आणि तुमचं काय म्हणतं ते, thanks वहिनी म्हणते.
Thanks वहिनी. <laughs> ओके, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला आपल्या कमेंट करत जावा, लाईक करत जावा आणि तेव्हा समजतं.
लाईक करा, कमेंट करा. जेव्हा तुम्ही कमेंट करसाल तेव्हा आम्हाला समजतं, कारण इन्स्टाचं कसं आहे, इन्स्टाला लाईक केलं तरी आपल्याला समजतं कोणी लाईक केलं ते, पण यूट्यूबला वेगळं आहे. यूट्यूबला जर तुम्ही कमेंट केली तर आम्हाला समजतं.
तरच कळतं.
लाईक पण करीत जा, असं नाही की मग तुम्ही नुसतं कमेंटच करा, लाईक नका करू, लाईक पण करीत जा. लाईक आणि कमेंट दोन्हीसुद्धा.
साहिल हाय, साहिल दादा हाय, नमस्कार.
साहिल हाय, नमस्कार. तुम्ही मला वाटते नवीनच दिसताय आमच्या लाईव्हला आज, तर तुमचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
खूप दिवसांनी भेट झाली भावा, सॉरी.
खूप दिवसांनी भेट झाली बाबा, सॉरी. <laughs>
हो गोकुळ दादा, समजू शकतो आम्ही, कारण की तुम्ही पण म्हणजे त्यांची आजी मागं एक्सपायर झालेली होती गोकुळ दादांची, आम्ही समजू शकतो.
हां हां बरोबर.
आणि गोकुळ दादा 15 दिवस झाले मी आजारी होते, त्याच्यामुळे आम्हाला लाईव्ह घ्यायला पण नाही जमले आणि आमचे शॉर्ट व्हिडिओ पण नाही अपलोड झालेले. तर आता तब्येत बरी आहे, इथून पुढे कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळतील आणि लाईव्ह पण कंटिन्यू होणार आहे इथून पुढे आता, कारण की आता 15 दिवस झाले जरा तब्येत नव्हती बरोबर.
पाहायला भेटतील तुम्हाला तुमचा सुद्धा. साहिल दादा काय म्हणतात? Thank you, welcome Sahil दादा.
Thank you.
आणि तुम्ही कुठून बोलताय साहिल दादा?
Sahil 735
तुम्ही लाईव्हला हां हां लाईव्ह काय साहिल 735. तुम्ही कुठून बोलताय साहिल दादा? तुम्ही आमच्या लाईव्हला नवीनच आहे आणि आमचे जर कॉमेडी व्हिडिओ पाहिले नसतील तर आमच्या चॅनलला जाऊन आमचे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ पहा, कपल व्हिडिओ असतात आमचे. आणि तुम्हाला जर आवडलेच तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कल्याण.
कल्याण, अरे वा मस्त, कल्याणवरून बोलताय. धन्यवाद दादा, कल्याणवरून तुम्ही जोडले गेलात. आणि तुमचं गाव का कल्याणलाच असतो तुम्ही? ओके म्हणतो ते, ओके. मावशी हाय, कधी कशी आहे तब्येत विचारतात ते तुला.
मावशी तब्येत ठीक आहे आता, आले आजच आले दुपारी मी इकडं.
आजच तिला घेऊन आलो मी, आज दुपारी गेलो होता.
हो, हे आले होते आणायला. तब्येत ठीक आहे, म्हणजे तब्येत एवढी खराब झाली होती ना का काही सुचतच नव्हतं मला, त्याच्यामुळे लाईव्ह बंद, व्हिडिओ बंद, 8 दिवस म्हणजे तसे 15 दिवस झाले तब्येत ठीक नव्हती, पण आता येत्या आठवड्या पाठीमागच्या आठवड्यात खूप काही बिघडलं होतं, <laughs> त्याच्यामुळे सगळंच बंद होतं. धन्यवाद मावशी लाईव्हला आल्याबद्दल.
काय म्हणतात गोकुळ दादा, काय झालं होतं ताई, थोडी काळजी घ्या, बाकी सर्व नंतर, पहिले स्वतःचं आरोग्य. हो बरोबर आहे दादा.
हो हो दादा,
तिला म्हणजे अशक्तपणा जाणवत होता जरा थोडासा.
हो अशक्तपणा आला होता मला खूप, त्यात आमची यात्रा वगैरे ते सगळं हे झालं, गोंधळ गोंधळ झाला सगळा.
सगळं तिला. आणि मेन तिला मोठी गाडी जमत नाही.
हो, मला मोठी गाडी सहन नाही होत.
मोठ्या गाडीत तिला नेलं का तिला लगेच तिचं हे होतं, त्यामुळे त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा टू व्हीलरवरती फिरायला लागत आहे उन्हातान्हाचं.
<laughs> साहिल काय म्हणते?
साहिल दादा म्हणताय सातारा.
सातारा. बाय.
धन्यवाद धन्यवाद दादा.
ओके, काळजी घ्या. हो मावशी, काळजी घेतोय.
ओके साहिल दादा बाय म्हणतात ते. ओके साहिल दादा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमच्या लाईव्हला येता येईल रोज. इथून पुढे आमचे डेली लाईव्ह होणार आहे, तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही.
विनोद दादा हॅलो, कसे आहे?
विनोद दादा काय म्हणतात ते? हाय हॅलो, कसे आहे दादा? एकदम मजा येत. तुम्ही कसे आहेत? आणि मला वाटते तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला जोडलेले आहे ना, तर तुमचं सुद्धा स्वागत विनोद दादा आमच्या लाईव्हमध्ये.
हम्म.
आणि तुम्ही कुठून बोलताय विनोद दादा? काय म्हणतात ते मावशी, काळजी घ्या म्हणतात ते, काळजी.
हो हो मावशी, <clears throat> काळजी आता आहे, म्हणजे आता बरी आहे, जरा बरी आहे, त्याच्यामुळे आले इकडं.
कोण आहे? गवळी दादा.
गवळी दादा, हॅलो दाजी.
हॅलो दाजी. हॅलो हॅलो, काय लाईक केले. ओके गवळी दादा, धन्यवाद. तुमचं सुद्धा आपल्या लाईव्हमध्ये आजचं स्वागत आहे. आमचं लाईव्ह खूप दिवसांनी होतं आहे आज, तर तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही लाईव्हला जोडले गेलात आज आमच्या.
हम्म.
आणि काय म्हणतात ते कॉमेडी किंग गोकुळ दादा मध्ये तुम्हाला काय अशक्तपणा आला होता, पण आमचा भाऊ खूप चिंतित होता तुमच्यासाठी.
<laughs> हो दादा, आता काय आहे, चिंतेत तर असणारच, कारण की आजारी पडणं म्हणजे काय सोपं नाहीये.
<laughs> हो, कारण आणि उन्हाळ्यामध्ये कसं आहे मित्रांनो, आता उन्हाळा जास्त काय म्हणतात त्याला,
कडक उन्हाळा आहे खूप जास्त.
कडक उन्हाळा होत चाललेला आहे. आपल्या दरवर्षी कडक उन्हाळा वाढतोय, उन्हाळ्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे सर्वांनी तुम्ही सुद्धा काळजी घ्या, पाणी जास्त पित राहा आपल्या उन्हाळ्यामध्ये. मावशी म्हणतात लाईक डन, धन्यवाद मावशी.
लाईक डन. धन्यवाद मावशी.
विनोद म्हणतात काय, हो मस्त आहे असं म्हणायचं.
हो मस्त आहे व्हिडिओ, मस्त आहे असं म्हणायचं त्यांना.
ओके दादा, धन्यवाद
ओके दादा, तुम्ही चॅनलला व्हिजिट केले आमच्या, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे तुम्हाला आमचे डेली कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ. आणि लाईव्हला सुद्धा आमच्या तुम्हाला येता येईल रोज डेली.
हम्म. हम्म.
तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल, आज कोणी लाईव्हला नवीन आला असेल, त्यांनी सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपलं YTHS vlog आणि हर्षू फॅमिली ब्लॉग असे दोन चॅनल आहेत आमचे, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बायको म्हणजे संसाराच्या गाडीचा एक चाक. हो बरोबर आहे गोकुळ दादा.
<laughs>
संसार म्हणजेच आपलं काय म्हणतात त्याला, दोन चाकांचा म्हणजे संसार. एक चाक बायकोकडं असतं आणि एक चाक आपल्याकडे असतं. दोन्ही चाकं सांभाळायला लागतात आपल्याला. एक चाक कुठं जरी पंक्चर झालं तर लगेच गाडी कशी वायबल होते, तसंच संसारसुद्धा थोडासा वायबल होतो. काय म्हणतात ते, उन्हाळ्यामध्ये अशक्तपणा येतोच, पण काळजी घ्या.
उन्हाळ्यात अशक्तपणा येतोच.
हो बरोबर आहे दादा, विनोद दादा.
हो हो दादा.
अशक्तपणा येतोच, कारण पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये कमी होतं, त्यामुळे जास्त पाणी पित जा उन्हाळ्याचं. कडक उन्हाळा चालू आहे सध्या आता.
आणि इथून पुढची परिस्थिती तर खूप भयंकरच आहे, कारण अजून मे महिना यायचा आहे, आता एप्रिलच चालू आहे. मे महिन्यात अजून भरपूर आपल्याला उष्णता जाणवणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, पाणी पित राहा. जेवढं जास्त पाणी प्यासान तेवढंच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील या उन्हाळ्यामध्ये. कारण एक जेवण कमी करा पण पाणी जास्त प्या, कारण पाण्यानेच आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते. उन्हाचा काय तडाखा वाढतोय, खूप पाणी प्या व निरोगी राहा. हो बरोबर आहे दादा, खूप पाणी प्या आणि निरोगी राहा.
हो गोकुल दादा.
जेवढं तुम्ही पाणी प्यासान उन्हाळ्यामध्ये, एक वेळेस जेवण कमी करा पण पाण्याचं प्रमाण कमी नका होऊन देऊ, कारण जेवढं तुम्ही पाणी प्यासान तेवढं आपलं आरोग्यसुद्धा निरोगी राहील. मित्रांनो आवाज कमी येतोय बाबा, आवाज कमी येतोय का? आवाज येतोय का?
<laughs>
<clears throat> आवाज वाढवायला लागेल माझा थोडासा
आवाज मोठ्याने बोला ना थोडासा,
मोठ्याने. येतोय का आता आवाज गोकुळ दादा?
पुढे जरा थोडंसं.
का माईक लावू मग? माईक लावलेला आहे, मोठ्याने आवाज येतो,
नको, माईक लावल्यावर मोठा आवाज येतो,
लय आवाज म्हणजे असा पार आवाज फाटल्यागत होतो.
फाटतो आवाज. हा, मेसेज करते,
हो. तर नमस्कार सर्वांना, आपल्या हर्षू फॅमिलीला मेसेज करायचा. हा आमचे दोन चॅनल आहे, तुम्हाला आत्ता मी बोललोच त्याप्रमाणे हा हर्षू फॅमिली ब्लॉग हा सुद्धा म्हणजे माझा माझ्या बायकोचा चॅनल आहे तो. आमच्या दोघांचे दोन चॅनल आहेत, आपला Yt HS vlog आणि हर्षू फॅमिली ब्लॉग. तर Yt HS ब्लॉगला सध्या काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे जास्त व्ह्यूज जात नाही आहे मित्रांनो शॉर्ट व्हिडिओला. पण आमच्या हर्षू फॅमिली ब्लॉगला जर तुम्ही व्हिजिट केली, मेसेज आलेला आहे बघा आता.
आलाय मेसेज.
हर्षू फॅमिलीला जर तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला नक्की तिथं व्हिडिओ पाहायला भेटतील आणि चांगल्या प्रमाणात तिथं व्ह्यूजसुद्धा आहेत, लाईकसुद्धा आहेत.
चांगले म्हणजे चांगल्या प्रमाणात तो चॅनेल चाललेला आहे आमचा.
हो, तो चॅनल चांगला ग्रोथ झालेला आहे आमचा. पण हा Yt HS ब्लॉगला सध्या काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, महिना आता 2 महिने होतील.
मग आमचा हा चॅनेल सर्चिंगला पडलेला आहे, त्याच्यामुळे
सर्चिंगला पडल्यामुळं आपल्या व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज जात नाही जास्त, तर 500-600पर्यंतच व्ह्यूज असतात, याच्या पुढे जात नाही. त्यामुळे चॅनल जेव्हा मॉनिटाईज आपला सॉरी चॅनल जेव्हा सर्चिंगला पडतो यूट्यूबच्या याच्यामध्ये, तेव्हा मग कुठंतरी व्ह्यूज प्रमाण कमी होतं, कारण आपले सर्व व्हिडिओ ते चेक करीत असतात, त्यांच्या प्रोसेसमध्ये असतात आपले व्हिडिओ, त्यामुळे व्ह्यूजचे प्रमाण कमी झालेलं आहे. 2 महिने झाले असेल. हाय नमस्कार राजू दादा, नमस्कार. तुमचं सुद्धा स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये आजच्या. आणि खूप दिवसातनं लाईव्ह केलं आहे आज, तर तुम्ही लाईव्हला जोडले गेलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि लाईव्हला आला असाल तर लाईव्हला लाईक करा आपल्या आणि
चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबर करा, कॉमेडी व्हिडिओ आहे ते.
सबस्क्राईब करा, तुम्हाला डेली कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील आमचे. आणि राजू दादा तुम्ही कुठून बोलताय? मला वाटतं पहिल्यांदाच आले तुम्ही राजू दादा ना?
हम्म हम्म
हो राजू दादा, तुम्ही पहिल्यांदाच आमच्या लाईव्हला आलात आज, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही कुठून बोलताय दादा, आम्हाला समजेल का? म्हणजे कसं आहे, आम्हाला रोज म्हणजे आता रोज सध्या आता इथून पुढे रोज लाईव्ह घेणार आहे, पण आम्ही जेव्हा पहिला लाईव्ह घेत होतो तर आम्हाला रोज नवीन नवीन लोकं जोडली जात होती लाईव्हच्या माध्यमातून.
हम्म
मी पुण्यामधनं बोलतोय. ओके दादा, धन्यवाद.
पुण्यातून.
म्हणजे जवळूनच बोलताय तुम्ही आमच्यासुद्धा.
पुण्यातून कुठे दादा?
पुण्यामध्ये कुठं राहता तुम्ही? आम्ही राजगुरुनगरला राहतो. राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. राजगुरुनगर चाकण तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही आता पुण्याला राहताय म्हटल्यावरती. तर आम्ही तिथून बोलतोय राजगुरुनगरवरनं, जिथं आपल्या राजगुरूंचं जन्म ठिकाण आहे, म्हणजे तेच राजगुरुनगर, जिथे आपल्या राजगुरूंचा राहता वाडा आहे, प्लस जिथं आपल्या राजगुरूंचा जन्म झालेला आहे ते ठिकाण तिथं आहे. तर तिथं आम्ही राहतोय मित्रांनो.
बिबवेवाडी.
बिबवेवाडी. ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. आणि आमच्या चॅनलला जर व्हिजिट केली नसेल तर आमच्या चॅनलला सुद्धा जाऊन व्हिजिट कर राजूभाऊ. आणि आमचे जर कॉमेडी व्हिडिओ तुला आवडलेच तर नक्की आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेव, कारण आमचे daily comedy video, short video असतात ते, आणि लाईव्हसुद्धा आमचा डेली असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवलं तर नक्कीच आमच्या लाईव्हला सुद्धा येता येईल रोज आणि आमचे कॉमेडी व्हिडिओसुद्धा पाहता येतील. तर नक्कीच सर्वांनी जे कोणी आपल्या लाईव्हला आज नवीन आलं असेल त्यांनी सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जेवढा सपोर्ट करसाल तेवढीच आमच्या मनामध्ये ऊर्जा येणार आहे आणि त्याच ऊर्जेने आम्ही काम करणार आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमची सर्वांची साथ अशीच कायम असू द्या. तर काय म्हणतात दादा? दादा लाईक डन. ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
राजू दादा धन्यवाद. असंच प्रेम असू द्या तुमचं, कारण तुम्ही जेवढा सपोर्ट द्यासान तेवढीच ऊर्जा आमच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याच ऊर्जेने आम्ही काम करतो मग. कारण आमचे जर तुम्ही चॅनलला जासाल तर आमचे तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, मोठे ब्लॉगसुद्धा पाहायला भेटतील. मोठे ब्लॉगसुद्धा मी टाकलेले आहेत भरपूर, ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील.
हो, खूप खूप ब्लॉग आहे देवाचे, तर जास्त ब्लॉग आहेत म्हणजे देवाच्या ठिकाणचे.
हां, देवाचे ठिकाण वगैरे, कुठे फिरायला गेलेलो तर सर्व ठिकाणं आहेत. कुठं काय म्हणतात पावसाळ्यात सुद्धा
पावसाळ्यात माळशेज घाट, नाणे घाटचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलला.
माळशेज घाट, नाणे घाट वगैरे.
माळशेज घाटचा आहे. काळू धबधबा याचा पण व्हिडिओ आहे.
तोच माळशेज घाट, तोच एकच आहे.
हा का?
हां, एकच येतो काळू धबधबा, म्हणजे ते माळशेज घाटामध्येच काळू धबधबा आहे.
<laughs>
आता ह्या वर्षीच काळू धबधबा लय फेमस झाला होता आपल्या रील्समुळं, त्यामुळे भरपूर प्रमाणात लोक यावेळेस गेली होती तिथं काळू धबधब्याला. आणि धबधबासुद्धा भरपूर मोठा आहे मित्रांनो. 3 टप्प्यामध्ये धबधबा पडतोय तो काळू धबधबा, आणि तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा भरपूर मेहनत, भरपूर परिश्रम करावे लागतात, कारण पूर्ण जंगलातून जावं लागतं, प्लस एक ओढा पूर्ण करायला लागतो, प्लस दुसरा ओढा तो खूप मोठा आहे. तिथं कंप्लीट असं मला वाटते आपण रेलिंग वरून अशी रशी टाकतो आणि त्या रशीने रेलिंग करत जातो पलीकडे, असं त्या टाईपचं तिथं आहे, कारण तिथं पूल नाही पलीकडे जायला.
Yes R hi,
SR creation काय म्हणतो ते, हाय लाईक डन, धन्यवाद SR creation दादा, धन्यवाद.
thank you.
तुमचं नाव काय, नाव समजेल का आम्हाला, कारण इथं SR creation येते फक्त. आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि लाईव्हला आल्यात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुमचे काय तुमचं गाव कोणते? आमचं गाव दादा राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. जिथं आपल्या राजगुरूंचं जन्म झाला ते ठिकाण म्हणजेच राजगुरुनगर. तुम्ही कुठून बोलताय दादा आणि तुमचं नाव काय आहे? कारण तुमचं नाव इथं येत नाही, तुमचं नाव फक्त इथं SR creation म्हणून येत आहे. आणि लाईव्ह लाईक केल्याबद्दल तुमचं धन्यवाद दादा, SR creation दादा. तुम्ही कुठून बोलताय? आणि आमच्या चॅनलला तुम्ही नवीन दिसताय तर सबस्क्राईब करून ठेवा, आमच्या चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला आमची कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील कपल.
चॅनेलला सबस्क्रायबर करा आपल्या.
तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. काय आहे मला, काय आहे मला हेअरस्टाईल खूप आवडते.
<laughs>
कोणाची? माझी
तुमचीच मग काय.
माझी हेअरस्टाईल आज खाली झालेली आहे माझी हेअरस्टाईल, नाही तर रोज वर असते हेअरस्टाईल माझी, आज खाली झालेली आहे कारण केस गळतात खूप.
खूपच कमेंट येतात केसांवरून, हेअरस्टाईलवरून.
हो, केसांवरती आतापर्यंत तुमची मला वाटते तिसरी चौथी कमेंट असेल. भरपूर लोकांनी कमेंट केलं हेअरस्टाईलबद्दल. आणि हेअरस्टाईल ती जुनी झालेली आहे भाऊ आता, कारण काय म्हणतात ती हेअरस्टाईल,
कोणती हेअरस्टाईल, नाव काय? कोंबडा हेअर, कावळा हेअरस्टाईल.
कावळा हेअरस्टाईल नाही रे.
<laughs> बस 19 मिनिटं.
हो दादा तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही सांगितलं नाही. काय तुमची नाही हो, ताईंची. अरे बापरे, केला आमचा पोपट केला ना काय डायरेक्ट
<laughs> का thank you दादा. आपली सिंपल हेअरस्टाईल असती, मला सिंपल राहायलाच आवडतं.
आमचा पोपट केला, पोपट केला हे सर क्रिएशन दादानी.
यांचा पोपट झाला.
तुमचं नाव काय दादा?
<laughs> तुम्ही पण कॉमेडी दिसताय दादा.
तुमचं नाव नाही आम्हाला सांगितलं. तुम्ही गुगली टाकली, गुगली फेकली तुम्ही आणि यांनी आम्हाला लगेच हरभराच्या झाडावर चढून दिलं.
आता म्हटलं तुमचीच ना, तुमचीच असेल.
हो, तुम्ही कुठून बोलताय दादा आणि तुमचं नाव नाही सांगितलं आम्हाला. तुमचं नाव कळू द्या आणि तुमचं गाव कळू द्या, म्हणजे आम्हाला समजतं की आम्हाला कुठून लोक जोडले गेलेले आहेत. कारण आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून खूप लांब लांबनं लोक जोडले जातात आमच्या लाईव्हला, त्याबद्दल.
हम्म.
त्यामुळे तुम्ही सुद्धा कुठून बोलताय काय? मी काय जळगावकर. ओके ओके दादा, धन्यवाद.
जळगावकर.
तुम्ही जळगाववरून बोलताय, खूप लांबनं बोलताय. असेच आम्हाला रोज लाईव्हला रोज नवीन माणसं जोडली जातात ते, त्यामुळे आम्ही सर्वांना गाव आणि नाव विचारत असतो आता. आणि तुमचं नाव काय आहे? कारण लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह त्यासाठीच घेत असतो, कारण आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून रोज नवीन नवीन लोक जोडले जातात आणि आपण छान छान गप्पासुद्धा त्यांच्याशी मारतो. आणि रोज आम्ही डेली सर्वांची कमेंट वाचतो, सर्वांना रिप्लाय असतो आमचा.
हम्म.
त्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्याला लाईव्हला येत जा रोज. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे
आमच्या चॅनलला व्हिजिट करा. चॅनलला आमच्या कॉमेडी कपल व्हिडिओ असतात आमच्या दोघांचे आणि तुम्हाला जर आवडलेच तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशी व्हिडिओ रोज पाहायला भेटतील, डेली व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि लाईव्हसुद्धा आमचा रोज डेली असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमच्या लाईव्हलासुद्धा येता येईल आणि आमची कॉमेडी व्हिडिओसुद्धा पाहता येतील. तर चला मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे, लाईव्ह बंद करू, भेटूया आपण नाईटच्या
लाईव्ह बंद करू. नाईटच्या लाईव्हमध्ये 9च्या पुढे सर्वांनी लाईव्हला या.
नाईटच्या लाईव्हमध्ये 9च्या 9:30, 9 साडेनऊच्या पुढे आपण लाईव्ह घेतो पुन्हा एकदा, त्यावेळेस आपण भेटूया पुन्हा एकदा. तर तुमचं सर्वांचं मनापासून आभार, तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्हला जोडले गेलेत. जे कोणी नवीन नवीन आज जोडले गेले त्यांचंसुद्धा मनपूर्वक आभार. आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक केलं, सर्वांनी आपल्या लाईव्हला येऊन छान छान गप्पा मारल्या आमच्याशी, आम्हालासुद्धा छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
खूप दिवसातून लाईव्ह घेतला होता आम्ही त्यात.
खूप दिवसातनं लाईव्ह घेतला त्याच्यामध्ये आता आम्ही, आणि तुम्ही सर्वजण आमच्या लाईव्हला जोडले गेलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर चला मित्रांनो, सर्वांची रजा घेतो आम्ही आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा.